नमस्कार मित्रांनो, Ravi Pawar भटकंतीमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहेत. मी Ravi Pawar.
मी आशिष वायदंडे.
आज आपण भटकंतीमध्ये पाहणार आहोत खंडाळ्यातील
प्रमुख आकर्षण स्थळे. नक् तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
मित्रांनो, हा चॅनल आपला नवीन आहे, त्यामुळं काही चुकल्यास किंवा चूकभूल झाल्यास कृपया करून आम्हाला माफ करा. आम्ही आता नवीन चॅनल चालू केलेला आहे, त्यामुळं हळूहळू शिकत आहोत. मित्रांनो, काल आमची दोघांची चर्चा झाली आणि एक आम्हाला ज्येष्ठ नागरिक मिळाले आहेत खंडाळ्यामधले, जे आपल्याला सांगणार आहेत खंडाळ्याचा इतिहास. तो इतिहास खरा आहे किंवा त्यांच्या सांगण्यानुसार तो खरा आहे हे काय अजून कन्फर्म नाही आहे, परंतु त्यांचं काय मत आहे हे आपण पाहूया. चला आपल्यासोबत भटकंतीवर. नमस्कार मित्रांनो, Ravi Pawar भटकंतीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसापासून एक मनामध्ये गुत्ता होता की मी आज या खंडाळ्यामध्ये जन्मलो, पण या खंडाळा गावाचं नाव खंडाळा का ठेवलं, याचा इतिहास काय आहे किंवा खंडाळा नाव ठेवण्यामागचा उद्देश काय आहे, हा गुत्ता काही सुचत नव्हता. म्हणून आज आमचे मित्र आशिष वायदंडे, सुमित खंडागळे आणि काका, आता आम्ही सर्वजण आलो आहे शिवाजी पाटील, जे गावातले ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांना बऱ्याचपैकी या भागातला इतिहास माहिती आहे. तर आपण आज त्यांची थोडी जरा मुलाखत घेऊन हा इतिहास कसा कसा निर्माण झाला किंवा नाव का देण्यात आलं ही जरा आपण थोडी त्यांच्याकडून आता माहिती घेऊ. चला दादा नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला थोडी माहिती हवी की या गावाला खंडाळा हे कसं नाव पडलं?
हा सांगतो ना मी तुम्हाला.
हम्म
तर पूर्वी पूर्वीचा एक असणारा माणूस छत्रपती शिवाजींच्या नंतरचा, आलं का लक्षात?
हम्म
शिवाजी महाराजांच्या नंतरचा राज्य कोणाच्या ताब्यात मिळालं? तर सातारचे राजे कोण? निंबाळकर.
निंबाळकर. हां
हां, तर या निंबाळकरांनी निंबाळकरांच्या दरबारी लढवय्या म्हणून माणूस एक पूर्वी होता, खंडागळे म्हणून. आलं का लक्षात?
हां.
तो खंडागळे इथं इमानदारीनं नोकरी केली होती त्याने. तर त्यांनी इमानदारीनं नोकरी केल्यानंतर त्या माणसाने इमानदारीने नोकरी केल्यानंतर त्यांना म्हातारपणी म्हातारपण आले. म्हातारपण आल्यानंतर म्हणले मी माझ्या गावी जातो. माझ्या गावी जातो म्हटल्यानंतर त्यांनी ते सांगितलं राजाने, तू कुठं काय इकडं तिकडं जायचं नाही, या जिल्ह्यातच राहायचं. म्हणून त्यांना ते इनाम म्हणून या खंडाळ्याचा भाग दिला होता सगळा. आलं का लक्षात?
हां.
तर ते हत्तीवरून लढाई करत होते. खंडागळे हे हत्तीवरून लढाई करत होते आणि हत्तीवरून लढाई क-, के-, केल्यानंतर त्यांना हा खंडाळ्याचा हा भाग दिला आणि खंडाळ्याचा भाग दिल्यानंतर राजानेच खंडाळा हे नाव त्या खंडाळ्याला दिलं. आलं का लक्षात?
बर, म्हणजे अं, खंडागळ खंडागळ्यांना हे वतनमध्ये गाव दिलंय का खंडाळा?
हा, अख्खं का अख्खं हे क्षेत्रच, अख्खं क्षेत्रच खंडाळा दिलं होतं, जमीन जुमला हे सगळं.
हां. बर बर, म्हणजे खंडागळ्यांना दिल्यामुळे ते खंडाळा नाव पडलं का गावाला?
हा, खंडाळा नाही, त्यांनीच खंडाळा नाव दिलं आणि खंडाळचे खंडागळे असं त्यांनी केलं ते.
बर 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 बर. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहेत खंडाळ्यातलं एक सुप्रसिद्ध हॉटेल जे चाळीस वर्षाची परंपरा, दुर्गा हॉटेल. इथं भेळ उत्कृष्ट प्रकारे मिळते. चला पाहूया दुर्गा हॉटेल.
नमस्कार, मी गणेश गाडवे, राहणार खंडाळा. आमचं स्वतःचं हॉटेल आहे, दुर्गा हॉटेल. आमच्या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे खंडाळ्यातील सुप्रसिद्ध भेळ. खंडाळ्यातील सुप्रसिद्ध भेळ म्हणून आमच्या हॉटेलची प्रसिद्धी आहे. दुर्गा हॉटेल म्हटलं की सगळ्यांना भेळ आठवते. आमच्या हॉटेलची ख्याती म्हणजे आमची भेळ दुबईपर्यंत पोहोचली आहे. तसेच महाराष्ट्रभर आमच्या भेळीची प्रसिद्धी आहे. आणि आत्ता तेरा जानेवारीला आमच्या हॉटेलला सव्वीस वर्ष पूर्ण होऊन आम्ही सत्तावीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. हे सर्व जो आम्हाला नागरिकांनी प्रतिसाद दिला, जे सहकार्य केलं, त्यामुळेच आम्ही सत्तावीसाव्या वर्षापर्यंत आम्ही पदार्पण केले. तसेच आमच्या हॉटेलमध्ये जो भेळीसाठी जे मटेरियल वापरलं जातं, फरसाणा, ते आम्ही स्वतः सर्व तयार करतो. मला नागरिकांनी असाच प्रतिसाद द्यावा व आम्ही नागरिकांना एवढीच विनंती करतो की आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्या आणि तुम्ही भेळीचा आस्वाद घ्या. हीच नम्र विनंती.
ताई, नाव काय तुमचं?
धन्यवाद.
गौरी.
गौरी. बरं, कधीपासून तुम्ही भेळ घेण्यासाठी येता इथं?
दहा वर्ष झाले.
दहा वर्ष काय? म्हणजे भेळेबद्दल काय सांगाल तुम्ही?
भेळीतली अप्रतिम असते.
हां, आणि घरामध्ये जास्तीत जास्त कुणाला जास्त आवडते हे?
लहान मुलांना आवडीनं खातात ही भेळ.
बर, मग आवर्जून भेळ घेण्यासाठी आला.
हो, आवर्जून भेळ घेण्यासाठी.
आम्ही लहानपणापासून ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी असं वाटायचं रविवार कधी यायचा आणि रविवार कधी येणार आणि दुर्गा हॉटेलमधली मिसळ आणि भेळ कधी खाणार. त्यासाठी आम्हाला प्रत्येकाला वाटायचं की रविवार लवकर यावा, रविवार लवकर यावा आणि आम्ही रविवारची वाट बघायचो आणि भेळेचा आस्वाद घ्यायचा. हीच ती दुर्गा हॉटेलची भेळ आणि हीच ती मिसळ. ज्यावेळी तुम्ही भेळ किंवा मिसळ खाताल त्यावेळी तुमच्या जिभेवर ह्यातला जी रेंगाळणारी चव आहे ते कधीच विसरणार नाही. की भेट द्या दुर्गा हॉटेल खंडाळा. चाळीस वर्षाची परंपरा म्हणजेच दुर्गा हॉटेल खंडाळा. आपल्या साईडला दिसतंय ते खंडाळा एस टी स्टँड. हे बघा खंडाळा एस टी स्टँड. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे खंडाळा भागातील बेंगरुटवाडी जो भाग आहे तिथं शिवकालीन विहीर आहे आणि ही विहीर सं संतोष भारती आणि संजय भारती यांच्या मालकीची आहे आणि ते सगळे देखभाल करतात या क्षेत्राचं. ती विहीर पाहण्यासाठी आलो आहे आणि तुम्हाला थोड्याच वेळात संजय भारती या विहिरीबद्दल थोडंसं ऐतिहासिक महत्त्व तुम्हाला सांगतील.
ही शिवकालीन विहीर आहे आणि या विहिरीसाठी या विहिरीचा जो उपयोग जो व्हायचा तो इथून एक रस्ता गेलेला आहे वरती, तर त्या रस्त्याने येणारे जाणारे लोक आणि त्यांचे जे घोडे वगैरे काय असायचे किंवा जे माणसं आहेत त्या माणसांना पाणी पिण्यासाठी याचा उपयोग केला जायचा आणि इथं जे क्षेत्र आहे ते क्षेत्रासाठी पाण्याचा उपयोग केलेला जायचा.
हां, बर, म्हणजे शिवरायांचे जे काही सैनिक होते त्या भागातले, म्हणजे घोड्यांसाठी त्यावेळी त्यांनी घोड्यांसाठी पाणी पिण्यासाठी ही विहीर त्यावेळी हे केली होती, तयार केली होती.
हा, शिवरायांचे सैनिक किंवा त्यानंतर जे हे झालेले, हा घोड्यांसाठी पाणी केलेले.
या नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहे खंबाटकी घाटात. खंबाटकी घाट साधारण साडेआठ किलोमीटर अंतरचं अंतर आहे. मित्रांनो, आपण थांबलो आहे घाट सुरू व्हायच्या आधी. इथं आहे खंडाळा गावाचं ग्रामदैवत. बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा जे नवीन आहेत ज्यांना माहीत नाही की खंडाळ्याचं ग्रामदैवत कुठे आहे, भैरवनाथाचं पहिलं उगमस्थान कुठे आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ दाखवत आहोत आम्ही. चला पाहूया खंडाळ्याचं ग्रामदैवत खंबाटकी घाटामधलं.
तो ह्या कोपऱ्यात आहे का ना, एक दोन तीन चार पाच खांब आहेत.
या कोपऱ्यात एक दोन तीन चार, इकडं अर्धा आहे. शंभो शंभो
आवाज घुमतोय.
का बरोबर काय भैया
हम्म, ठीक आहे, असं आहे.
मला मास दिसला का?
हां हां हां, शंभर नाव आहे का त्याचं?
हा,
मध्ये.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे खामजाई मंदिराजवळ खंबाटकी घाटामध्ये. खूप प्रसिद्ध हे मंदिर आहे आणि घाटातला प्रवास सुखकारक होण्यासाठी या देवीची लोक साकडं टाकतात किंवा पाया पडतात आणि इथून पुढचा प्रवास करतात. आज आपल्यासोबत आहेत संजय भारती, ज्या या मंदिराची जी पूजा किंवा बाकीचं सर्व काही आहे ते हेच बघतात. आज त्यांच्याशी आपण बोलूया. दादा, या देवीचं महत्त्व किंवा काय तुम्ही सांगू शकताल?
हे मंदिर जे आहे या देवीचं ते पुरातन काळातलं, म्हणजे ज्यावेळेस अशी आख्यायिका आहे की इथं भीमाने ही केलेली होती. इथं म्हणजे भीमाच्या भीमाने इथं हे पाण्याचं हे करून त्या भीमाने ते आत गुहा वगैरे सगळं तयार केलेलं आहे आणि तिथं देवीची भक्ती केलेली आहे, असं तिथं आख्यायिका आहे.
बरं.
आणि या मंदिराची जी पूजा अर्चा वगैरे जी आहे ती पूर्णपणे दशनाम गोसावी यांच्या अखत्यारीत आहे. आणि या मंदिराला आपण वरती येण्यासाठी पूर्वपार खालपासून पायऱ्यांचा रस्ता आहे. आणि या मंदिरात म्हणजे देवीची जी भक्ती वगैरे आहे त्याचा नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी पूर्वी जे नेमणुका झालेल्या आहेत त्या पूर्वपार आमच्याकडे चालत आलेल्या आहे. आणि जे भक्तगण येतात जातात, ज्यांचं काय असेल बाबा कोणाचं नवस वगैरे काय ते बोलून परत हे फेडण्यासाठी परत हे येथे येतात.
सगळ्या शुभ कार्याची म्हणजे घाटातनं सुरुवात करताना पहिल्यांदा देवीचीच पूजा करून निघतात.
शुभ देवीची पूजा करून पुढं जातात, प्रवासाला निघतात.
बरोबर. खंबा खंबाजाई हे नाव कशाला देवी कशावरून दिलं देवीला नाव?
या टाक्यात आज जे खांब आहे त्यामुळे याला खांब टाकं बोललं जातं आणि या देवीला त्या ह्याच्यामुळंच खामजाई म्हणून नाव पडलेलं आहे.
हा, बर बरोबर
आणि याच देवीच्या याच्यावरती ह्या घाटाला खांबटके घाट हे संबोधले जातं.
बरोबर.
हाय, आपण आलो आहोत आता खंबाटकी बोगदा. या बोगद्याची लांबी सरासरी नऊशे मीटर आहे. हा बोगदा संपल्यानंतर लव जवळच एस कॉर्नर वळण आहे, ज्या वळणावर आतापर्यंत अंदाजे शंभरच्या वर मृत्यू पावलेले आहेत. जसं गोस्लो.
गाड्या शिस्तीत चालवा, वेडी वाकडे वळणं आहेत आणि यस कॉर्नर आहेत, त्यामुळं या बोगद्यातनं उतरताना गाडीचा वेग कमी ठेवा. नमस्कार मित्रांनो, आता लागली आहे भूक आणि सर्वसामान्य नाना परवडेल असं खंडाळ्यात फक्त दहा रुपयात वडापाव, म्हणजे एकच भैरवनाथ वडापाव सेंटर. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहेत राजेंद्र विद्यालय खंडाळा.
राजेंद्र विद्यालय खंडाळा. राजेंद्र विद्यालय खंडाळा ही शाळा, ह्या शाळेमध्ये जिल्ह्यातून नव्हे जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा विद्यार्थी इथे शिक्षणाला येतात. या शाळेत दर्जा.
शिस्त शिस्त आणि शिक्षण यांचा एक सामेळ आहे आणि खूप चांगल्या प्रकारे इथं शिकवलं जातात, मुलं घडवली जातात आणि इथून भरपूर काही मुलं आणि मी सुद्धा या शाळेतनंच बाहेर पडलो आहे.
ना एकोणीसशे बावन्न साली झाली आणि त्या संस्थेचं राजेंद्र विद्यालय हे पहिलं खंडाळ्यातलं हायस्कूल. आणि ह्या या ठिकाणी English medium, junior college, senior college आणि माध्यमिक असे साधारणपणे एक पाच हजार विद्यार्थी संख्या या ठिकाणी शिक्षण घेत असतात. आणि या ठिकाणचं वैशिष्ट्य असं की येथील मुले बरेचशीच असे उच्च पदावर आजही गेलेले आहेत. आणि या ठिकाणी येणारी विद्यार्थी संख्या जी आहे ती खेड्यापाड्यातून, वाडी वस्ती, निम शहर, शहर आणि पुणे मुंबईसारख्या ठिकाणाहून ॲग्रिकल्चर विषय असल्यामुळं या ठिकाणी अधिक विद्यार्थ्यांची संख्या असते. आणि त्याचबरोबर या ठिकाणी या ठिकाणचा कारभार खंडाळा शिक्षण समितीच्या मार्फत माननीय शंकररावजी गाडवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थेचे सचिव अनिरुद्ध दादा गाडवे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आज संस्था कार्यरत आहे. आणि संस्था आज म्हटलं तरी महाराष्ट्रामध्ये अगदी एक नंबरला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही ग्रामीण भागातली, अशी तर सर्व सोयीयुक्त अशी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत खंडाळ्याचे भैरवनाथ मंदिराचे पुजारी सागर गुरव, योगेश गुरव यांच्याशी आपण मंदिरासंदर्भात इतिहास काय आहे तो आपण विचारू. चला.
नमस्ते.
नमस्कार.
करा.
सा सागर दादा, अ, या मंदिराचा अ, जे आपलं खंडाळ्यातलं ग्राम अ, ग्रामदेवता आहे, तर त्याचा इतिहासाबद्दल आम्हाला थोडी माहिती पाहिजे.
हं.
म्हणजे अ, त्याची अंदाजे किती वर्षापूर्वीची स्थापना किंवा मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे, त्याबद्दल तुमच्याकडून थोडीशी आम्हाला माहिती हवी.
तसं खंडाळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनचा इतिहास आहे.
हां,
सुरुवातीला वाण्याच्या वा बेंगरुडवाडीतून जो रस्ता जातो जुना खंबाटकी घाटातला, तिथं एक मोठीची विहीर आहे, ती घोडेवाट म्हणून एक प्रसिद्ध आहे खंडाळ्यातली. तर पुढे गेल्यानंतर खामजाईचं जे मंदिर आहे ते पाणीपोईसाठी असायचं. ज्या का प्रतापगडला याच्या लढाया होत्या, ज्यावेळेस मावळे कोकणातून घाटाखाली चढ उतार असायचे, त्यावेळेस तिथं एक विसावा म्हणून पाणी पाणी पिण्यासाठी तिथं खंबाटकीच्या घाटात खामजाईच्या मंदिरात थांबत असत. तेव्हापासून खामजाई मंदिर आणि खंबाटकी घाट यांच्यामुळं आमच्या गावाला नाव पडलं की खंडाळा, म्हणजे आमच्या माहितीनुसार. त्याच्यानंतर जुनं गावठाण हे घाटात होतं, भैरवनाथाची खोरी म्हणून ती आजही प्रसिद्ध आहे. वर्षानुवर्ष तिथं श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी मोठ्या प्रमाणात भंडारा असतो, सगळं गाव एकत्र येतं, मोठा कार्यक्रम बघण्यासारखा असतो तो. त्याच्यानंतर कालांतराने लोकवस्ती वाढत गेली, गावाला बाजारपेठेचं महत्त्व जाणवू लागलं, त्यामुळे हळूहळू माणसं स्थलांतरित झाली आणि आता जे खंडाळा झाले ते आता तुमच्यासमोर आहेच, आपण या
स्थलांतरित झालं.
बरोबर बरोबर.
व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय.
मागाशी ती दीपमाळेबद्दल बोलत होता, म्हणजे सुरुवातीला मंदिर कसं होतं त्याबद्दल थोडी माहिती देताय का?
पूर्वी कसं दीपमाळ म्हणजे दोन दीपमाळा होत्या.
बर.
त्या दीपमाळेवरती देवाच्या यात्रेच्या वेळेस ती दीपमाळ पेटवली जायची. लोक तिथं ज श्रद्धेनं जायची. त्या दीपमाळेखाली तिथं काय जे असेल नवस तिथला तेल वात काय असेल ते तिथं दे देऊन मग ती दीपमाळा मोठ्या प्र प्रमाणात प्रज्वलित करून सगळ्या गावाला त्याचा उजेड पडायचा असं असं त्याचं बा म्हणजे पहिल्यापासून मानत आलेली लोक आहेत ती, ते आता निघाले, म्हणजे कसं आता हे राहिलं नाही काय त्यातलं.
बर.